नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ती तुम्ही नक्की पूर्णपणे बघा. त्या व्हिडिओमध्ये काय बघण्यासाठी आणि काय आपल्याला यूज करण्यासाठी हे तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर कांदे आणि बटाटे आपण हे एकत्र का ठेवायचे नाहीत, एकत्र ठेवल्याने काय होतं आहे आणि वेगवेगळे का ठेवायचे हे तर तुम्हाला मी सांगणारच आहे. चला तर आता मी इथं घेतलेली आहे एक टोपली आणि एक टोकरीसारखी वस्तू आहे, ती म्हणजे टोकरीसारखी आपले टोकरीच आहे म्हणायचं प्लॅस्टिकची, ती एक घेतलेली आहे. तर एक घेतली कांद्या करताना आणि एक घेतली बटाट्या करताना. चला तर आपण आता हे बटाटे वेगळे करूया. तर इथं बटाटे वेगळे केलेले आहेत. चला तर आता ह्यामध्ये आपल्याला कांदे टाकून घ्यायचे, तर कांदे पण आपल्याला वेगळे करायचे आहेत. तर लसूण पण मी वेगळाच ठेवलेला आहे. तर लसूण, कांदे, बटाटे एकत्र ठेवल्याने काय परिणाम होतो आपल्या शरीरावरती, तर वेगळे का ठेवायचे नाहीत आणि एकत्र ठेवल्यामुळं एकत्र का ठेवायचे नाही, तर वेगवेगळे का करायचे आहेत हे पण तुम्हाला मी सांगणारच. तर कांदे, बटाटे, लसूण ह्या तिन्ही वस्तू एकत्र ठेवल्या किंवा कांदे, बटाटे, लसूण ह्या दोन्ही पण, कांदे बटाटे ह्या दोन्ही पण एकत्र वस्तू ठेवल्या तर ह्याच्यापासून आपल्या शरीराला कॅन्सरचा धोका आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचे, ही कांदे आणि बटाटे एकत्र कधी ठेवायचे नाहीत, लक्षपूर्वक काळजी घ्यायची आपल्या शरीराची. आणि हे दोन्ही मिळून एकत्र पण ठेवायचे नाहीत आणि असे एका एक पण ठेवायचे नाहीत, ते टोकरे अशा एका एक पण ठेवायच्या नाहीत, साईडला ठेवायच्या. तर कांद्यातली जी वाईट ऊर्जा आहे ना तरी बटाट्यात घुसले जातील, मग आपल्याला त्याच्यापासून कॅन्सर होऊ शकतो. त्यामुळं स्वतःची काळजी घ्या सर्वांनी. चला मी इथंच ब्लॉग खतम करत आहे. नक्की पूर्णपणे बघा, कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ म्हणून. चला तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.